नमस्कार मैत्रिणो, जय भीम मैत्रिणो. मी तुम्हाला मागच्या याच्यामध्ये दाखवलेलं होतं बेसन कसं बनवता. आता हे बघा, मी आज बेसन साधं आम्ही बनवून घेतलेलं आहे. आज साधं जेवण आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. हे बनवलेलं आहे, हे बेसन बनवलं साधं. तुम्हाला मागच्या रेसिपीमध्ये बेसन कसं बनवता हे दाखवलं होतं. त्याच्याचबरोबर हवा एक पापड घेतले आणि हा कांदा घेतला आहे. हे बघा, तोंडाला पाणी येईन असं कैऱ्या कापून घेतलेल्या आहे आपण खाण्यासाठी आणि हे आपल्या बाजरीच्या भाकरी. तर आज आपण हे जेवण दाखवत आहे, गावाकडचं साधं आणि सिंपल जेवण, बेसन भाकरी आणि पापड आणि कांदा आणि कैऱ्या, कैऱ्याला हळद लावलेले. बघा, असं साधं सिंपल जेवण करायचं, आरोग्य चांगलं ठेवायचं, निरोगी राहायचं. तर आज आपण एकदम साधं जेवण बनवलं आहे. मागच्या ह्याच्यात मी तुम्हाला याची रेसिपी दाखवली होती बेसनाची. तर आजचा आपला हा व्हिडिओ नुसती रेसिपी दाखवली नाही, पण बनवलेलं जेवण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर गावाकडचं असं जेवण साधं आणि सिंपल, या पद्धतीने खा आणि आरोग्य जपा. हे आपले उडदाचे पापड. बघा, आवडले ना? तोंडाला पाणी येईल अशा कैऱ्या, कांदा आणि पापड आणि बेसन, गावाकडची रेसिपी. लाईक करा, शेअर करा.